जवळच आहे ना दवाखाना त्या मुला. ती बघा, ती सलाईन दिसते ना, ती आता 6 घंटं चालू राहील. 6 घंटं, 5 घंटं रातभर ती चालू राहील. गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. आत्ताच उठल्या, सकाळचं वाजल्या 9:30 वाजल्या, तर गरमागरम आत्ताच उठल्या, म्हणजे 9:30 वाजता उठलेलो, आता 10 वाजायला लागले. अंग धुवाला, तसा टाइमपास थोडाफार काम होता तो बाहेरचा करून घेतलेला, टेम्पोमध्ये थोडीफार लाकडं टाकून घेतलेली आहेत. तर आता सगळी कामं झालेली आहेत, तर पहिले गरमागरम चहा पिता आणि ईशा जायला निघता. जायचा पूजाताईची तर आपले तिथं तिला जरासा सपरा, बारीकसा सपरा असा बांधायचा, 5-6 फुटाचा असा तिला बांधून दिता, म्हणजे जेणेकरून तिच्या यावर ऊन यावा नाही. तवरा तो काम करून तिथं तिथून आलो की लगेच लाईट बिल भरायला जायचा, आपले नाक्यावर भरायचा, लाईट बिल जास्ती आहे ना. मग तिथे कसा चेक चालतोय, कॅश घेत नाही, त्याच्यामुळे डायरेक्ट ऑनलाईनच भरून टाकीन.
गोल्या.
गोल्या, त्या आईच्या गोल्या पण आणायच्या, तर त्यासाठी सागावला जायला लागेल शनी मंदिराची इथं. मग तिथून लगेच शोरूमला पण जायचा, प्रोसेस पुढची ती आपल्याला करून घ्यायची आहे. चला या, मस्त आपला ब्रेड अंडा तळलेला, तर मस्त खाऊन जाव, म्हणजे नाश्ता करून जाव. ते ब्रेड पहिले अंडा टाकला की ब्रेड टाकला, म्हणजे ब्रेड असा घेतला, त्याने असा बुडवला, मग तेल टाकला. मग नको या मस्त खायला या, मस्त गरम गरम बनवलेलं आहेत. आईसाठी सकाळचा नाश्ता आहे यो. तर आता मस्त मी चहा पिऊन जितान लगेच जायला निघतो.
किती बघ यो लाईट बिल.
6,500 लाईट बिल आहे. यो ऑनलाईन भरायला लागेल.
का?
5,000चे पुढं कॅश, कॅश चालत नाही, चेक. म्हणजे तो विकीचे रंग भरायला नाक्यावर भरता याला, सगळंच नाक्यावर भरता. मग कणाला जा मग MIDC एक दोन बिलांसाठी.
डबल बिल येईन मग त्याचा केला मग.
नाही ना, नाही ना, टाइम गेल्यावर जास्त येते. चला या चहा पियाला या, चहामध्ये बिस्किटा बिस्किटा. हे बघा मस्त उजराला खाताना कुठं काय बघतो वरती?
तिकडं बघा.
पलाला पलाला सोन्या ये. तो कबुतरांसाठी बघून राहिले, कबुतरा उडताना अशी इकडून तिकडे, त्यासाठी तो तिथं उभा राहिले. त्याला असं वाटतं मी पकडी मी पकडी, पण त्याला काही भेटत नाही. सोन्या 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 ये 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 खाली ये ये, कबूतर देता ये तुला खाली ये. चला आता जिले बरं आहे ना, बरं आहे का? अरे थांब थांब, अरे थांब बाबो बाबो बाबो, मस्ती लगेच चालू. या इकडे ए, इकडे सोन्या ये. भेटला का कबूतर? भेटला तुला कबूतर? भेटला कबूतर? काही ना काही ना, कोण नाही विचारलं. आता याला भूक लागली म्हणून ह्यो इथे येऊन बसला. चहावाला देणार नाही. ये ये. चला तर काहीच पोचलो दुकानामध्ये. यायला यायला पहिले लाईट बिल भरलेला 6380 रुपये. चला आता आणि बघा जागवार, आपले जागवारमध्ये लाकडं थोडीफार टाकल्या, अजून टाकायची बाकी आहेत. चल चला का विक्रम?
हा, एक काय?
Light bill.
Online भरले कसं असतं?
ही का पावती, ही का पावती?
बिला कुठं? ही बघ.
हा बघ परवा दुकानामध्ये ना सगळी लाकडा बांधून घेतलेली आहेत मस्त व्यवस्थित. पाठीमागे सिग्नलला लावलेला, लाल भेटला नाही त्याच्या मला यो बनलेला. तर आता यानं घेऊन चालू पूजा ताईची इथं. बघा ये कारणामुळे मी टेम्पो घेतले. बरं कोण बरं कुठं बघत बसतं बरं दुसऱ्यांदा टेम्पो. हेच कारणामुळे मी नवीन टेम्पो घेतला. माझ्या पर्सनल कामासाठी बाबा, भाडा बिडा मारायला नाही. चला
आज चालून चालले.
चला तर गाईज या एक मस्त उसा रस मागवली, ताजा ताजा उसा रस. सगळी जण झालेली आहेत. तिचा सपरा बांधून दिलेला मी. Cheers cheers. चला माझा काम झालेला, आता आता मी जायला निघता इच्छा लगेच. गाईज पोचलो घरा. जसा घरा आल्या आता किशोरला घेऊन चालल्या दवाखान्यात. पहिले बरं इजी बरं सोनोग्राफी काढून घेता, मग तो काम झाला का मग बरं शोरूमला जाण. शोरूमला थोडा लेट जाण. हे बघा चला चल चल चल. विक्रम पण येतं, त्याला नाक्यावर सोराचा सतरा बांधा नेलता ना तिकडे. चल गाईज पोचलो सर्वममध्ये. यो बघा सर्वम. इथं पहिले अपॉइंटमेंट घ्यायला लागतं, मग यायला लागतं. नंबर जाम जाम असतात म्हणून. चला कुठे झाला सर्वम तो बघा. नंबर लावून घेतलेला सोनोग्राफीला, तो बोलता अजून एक तास लागेल. तर बरं नंबर लावून घेतलेला, तर पहिले बरं जी कामं राहिली ती बरं करून येता, जायचं शोरूमला, तिथं जाऊन येता ना मोठ्या आईच्या गोळ्या आणायच्यात, त्या घेऊन लगेच इकडं येत आहो. तर आता आम्ही दोघा जण बसलो, बघा किशोरी पण बसले, मी पण बसलो. चला आता चला तर काही पोचलो मेडिकलमध्ये, गोळ्या आणलेल्या आहेत, जाऊ आता. पोचलो शोरूमला पोचलो, माझ्याबरोबर किशोरी पण आहे. चला आता वरती चालशील ना? हा बोलतो.
API से नहीं होता है उसका.
अजून कुठं वरती ना?
हाँ, API से नहीं होगा, डायरेक्ट आधार मैंडेट होगा.
ही गाडी इलेक्ट्रिक गाडी आहे बजाज. ही बघा इलेक्ट्रिक, 183 किलोमीटर जाते. पण फीचर्स मस्त आहेत, मला जास्त आवडला फीचर्स म्हणून. चला आता चल रे, ए थांब रे, चल.
मला वाटलं कोणीतरी उघडणार.
<laughs> सेन्सर आहे वरती. आता शोरूम मधून आलो, दवाखान्याचा बोलायला. दवाखाना म्हणजे सोनोग्राफी करताना इथं आल्या, आईच्या गोळ्या पण आणल्या आणि शोरूमला जाऊन पण आलो. ॲग्रीमेंट होता, तो ॲग्रीमेंट सही करायचा, सह्या करायच्या होत्या ॲग्रीमेंटवर, तर सह्या करून झालेल्या आहेत. 24 सह्या घेतल्या, एक दोन नाही तर पुऱ्या 24 सह्या घेतलेल्या आहेत. तर आता इथं आल्यात किशोरची इथं सोनोग्राफी काढून जिता लगेच थोडाफार इथं 10-15 मिनिटाभर आपला मॉल आहे लगेच समोरच एक्सपेरिया मॉल, ते मॉलमध्ये बरं जाता बरं जरा सर मंगलाई तिशा घराजन. तर आता किशोरचं चा जेली जेली पुढे जेली यांचं आणले ते आईच्या गोळ्या. चला चला तर गाईज पोचलो एक्सपेरिया मॉलमध्ये. तो बघ कसा बसून राहिले, तो इकडे एक बसून राहिलेला. चला आता आतमध्ये जाऊ, हिला पाहिजे पिझ्झा बर्गर, तो खायला द्यावा. हसते दौऱ्याला लय भारी रे पिझ्झा बर्गर बोलल्यावर, मॉलमध्ये बोलल्यावर हिला लय मजा येते.
कधीतरी आता किती महिन्यांचं चाललं परत.
आता येता येणार नाही का वापस? पुष्पा बघत आहे ना, मग यायला लागेल. चला आता इकडं चला. बारीक पोरांचं कपडं बघा किती भारी आहेत. चला आता हॅलो वरती अजून एक वरती जायचा. चला तर काही लवकर लवकर या खायला. हिने बघा आल्या आल्या ताव मारायला घेतले, लय थंड बघला. हे मागवली.
थंड आहे.
अरे खोल खोल आहे ना, कसा खोलता? हा हे बघा बर्गर मागवली, बरेच दिवसानंतर बर्गर खायला आल्या. त्याला खोल कसा अटकवता बघ ना. एकदा फ्रँकी फ्रँक बोलता नाही ना
KFC चिकन आहेत त्याच्यात पण.
याला, याला याच्यात पण
फ्राईज आहेत का ना ते? हा, फ्राईज आहेत.
चिकनच आहेत नाही ना. मग या खायला या मस्त गरम गरम, मस्त गरम गरम काढून दिलेला. तर दोघा जण आता मस्त खाऊन जिथं लगेच घरात आता. स्पेशल हिच्यासाठी येलो ना, तर मी असं लवकर तुम्हाला माहिती मी पहिलेपासून खात नाही असा, पण हिच्यासाठी खायला लागतं. जेवायला दिला नाही ना मग काय करू, खायला लागतं.
बनवून आल्या.
बनवून आले मग सांगतो घरात चल, ती लागली लाराला रस्त्यात. मला बोलतो येऊ पाहिजे म्हणली, मग तिच्या बरोबरला मी पण घेईन नाही का. या खायला या. या बघा त्याने कोबी जाम टाकली आई. या
परत एकदा.
चला तर काही जायला निघलो घरा. जाता जाता ते फ्रँकी का बोलतात त्याला, का बोलतात रे याला?
फ्राय.
फ्रायक्स का?
बटाट्याचे ते फ्राय.
असं आहे का? ते घेऊन चालल्या, जर जास्ती घेतले तर खपलं नाही ते म्हणून.
खपलं नाही येणार.
चला आता काय आले, कुठं आले? नको, पैसे नाहीत मॅरन कावर. चल घरा. हे बघ किती मस्त मस्त झाडं आहेत शोची. गाडी बघा मी कुठं पार्क केले, डायरेक्ट रोडच्या मधोमध, आपलाच रोड आहे. चला आता. चला तर गाईस पोचलो दुकानामध्ये ना, संध्याकाळचं वाजलं 6 वाजलं. तर आता आज काही दुकान लावला नाही, फक्त येऊन इथं बसल्या. आईला घेऊन जायची आहे डोळ्यांचे दवाखाने. तिथं वाटतं काही डोका दुखतं म्हणून डोळ्यांचे दवाखाने घेऊन जायचं. चष्म्याचा नंबर वारला असेल ना त्याच्या मुला. ही बघा इथं येऊन इथं झोपले. दुकान तर आज काही लवलाच नाही. ए शायले किया ये जल्दी. माव माव माव. बाय बाय. काय तर वाजलं 7:30 वाजलं. 401 मध्ये ह्यो आमचा फेवरेट रूम आहे. 401, 402 आणि 405. आता आई गेली बांगड्या करायच्या हातांच्या, सोन्याच्या बांगड्या करायच्या, त्यासाठी साबू लावायला गेली आतमध्ये. मस्त आता इथं झोपण 5-6 दिवस आराम. या बघा बांगड्या करल्या, दे चल दे लवकर दे. किशोरी पण आली आईला बघायला. इथं बसलेलो तर आली बघायला. जवळच आहे ना दवाखाना त्या मुला. ती बघा ती सलाईन दिसते ना, ती आता 6 घंटे चालू राहील. 6 घंटे 5 घंटे रातभर ती चालू राहील. लय त्रास रे बाबा, या दवाखाना नसलेला बारा. असं आमच्या मागे लागली असं कोणची नको. हे बघा आता ही रातभर सलाईन चालू राहील. नर्स येईन, प्रत्येक जण येतील, अर्धे अर्धे तासांना बघत राहतील.